नमस्कार सर्वांना. तर आजची आपली recipe आहे मल्टीग्रेन पिठाचा डोसा बनवायचा आपल्याला आज. तर मी हे एक वाटी मल्टीग्रेन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 200 ग्रॅम आहे. तसंच त्याला एक वाटी पाणी भिजवायला आणि त्याच्यासोबत आपल्याला एक meethi chi bhaji बनवायची आहे. हे मी मेथीची एक जोडी घेतलेली आहे. ती पानं स्वच्छ धुवून मी खोडून ठेवली. ती पानं अशी मी बारीक बारीक आणि याचे कवळे कवळे देठ मी घेतलेले आहेत. अशा प्रकारे ही भाजी मी धुवून घेतलेली आहे. तर आता हे पीठ आपण पहिलं भिजवूया. आता हे पीठ मी कसं केलं आहे, याच्यामध्ये मी अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे आणि बाकीचं पाव किलो ज्वारी, पाव किलो बाजरी, पाव किलो गहू, पाव किलो तांदूळ आणि 100 ग्रॅम सोयाबीन एवढं मी घेतलं. ते सध्या आता आपण हे एक वाटी घेतलेलं आहे. तर मी आता हे भिजवून घेते. त्याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून मीठ टाकूया. सध्या मी अर्धा टीस्पूनच टाकले, नंतर आणखी पाणी लागलं, पाणी टाकलं त्यासोबत थोडंसं मीठ टाकू आपण. तर हे आता चांगलं भिजवून घेऊया आपण. आता थोडा वेळ तसंच ठेवूया, जवळजवळ आपण 10 मिनटं, 10-15 मिनटं. तर आता आपण भाजीची तयारी करू. ही भाजी मी आता कापून घेते. तर आता इथे बघा मी भाजी कापायला घेतली. मी भाजी कशी कापते ते बघा. तशी अख्खी पण पानं घेऊ शकतो, तरी पण मला थोडीशी बारीक करायची आहे, म्हणून मी हा बंच आहे तो असा असा घ्यायचा आणि संपूर्ण असा गोळा करून मग जितकी होईल तेवढी आपण बारीक कापून घ्यायची. छान कापली जाते ताजी भाजी असली की. ही बघा अशी अगदीच काय बारीक करायला नको, पण आपल्याला जेवढी होईल तेवढी आपण बारीक करायची भाजी. तर पहा इथे आपली भाजी चिरून झालेली आहे. त्याला आता मी घेतला आहे हा एक मोठा एक कांदा मी घेतला आहे चिरून, थोडंसं लसूण घेतलं आहे, चिरूनच घेतले ते, आणि ह्या 4 मिरच्या घेतल्यात उभ्यामध्ये चिरून घेतल्यात, मीठ घेतलं आहे आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया, गॅसकडे जाऊया. तर बघा इथे मी कढई ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता 1 टेबलस्पून तेल घालून घेऊया. तेल जास्त नाही घालायचं आहे मला. तर ह्याच्यामध्ये आपण ना थोडंसं लसूण घालूया पहिल्यांदा, परतून घेऊया लसूण जरा. तसंच याच्यामध्ये मी आता कांदा पण घालून घेते. मिरची नंतर टाकते, आताच मिरची टाकली तर जास्त तिखट होईल मग. आता गॅस मी स्लो करून घेते. तर बघा इथे आपला कांदा लाल झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं मी हिंग घालते आणि या मिरच्या घालून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं परतून घेऊया. मिरची ती शिजेलच ह्याच्यामध्ये भाजीमध्ये. तर आता ही भाजी घालून घेऊया आपली. पहिल्यांदा थोडी घालून परतून घेऊया, म्हणजे कांदा वगैरे सर्व वरती येईल. असं परतून घ्यायचं थोडासा कांदा वरती.
आता बाकीची पण भाजी आपण घालून घेऊया. सर्व भाजी घालून मी इथे घेतलेली आहे, तर त्याला आपण परतून घेऊया. तर आता ही भाजी आपण बनवून घेऊया पूर्ण. तर हे पहा, आपल्या भाजीचं छान पाणी सुकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. हे मी थोडंसं मीठ घेतलं, म्हणजे अर्धा टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे. ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. जेव्हा पाणी सुकतं ना भाजीचं त्याच्यानंतरच मीठ घाला तुम्ही. त्याच्यावरती आपण थोडं खोबरं घालून घेऊया, ओलं खोबरं तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घालू शकता. मेथीच्या भाजीत तुम्ही बटाटा पण घालू शकता, बारीक सालं काढून चिरून. तो पहिल्यांदा घ्यायचा शिजवून कांद्यामध्ये बटाटा आणि नंतर मग मेथी घालायची वरून, ती पण भाजी छान होते. तर आता मी गॅस बंद करते. ही आपली भाजी झालेली आहे. आता आपण मल्टीग्रेन घावणे बनवायला घेऊया. आता हे बघा, इथे आपलं पीठ भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते, थोडंसं अगदी 2 टेबलस्पून मी पाणी घातलं आहे. तुमचा अंदाजाने कसं काय ते तुम्ही बघा. पातळ केलं तर याचा घावणा छान होतो, पण मला थोडंसं जाडसर करायचं आहे. बघा ह्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, एवढा असा जास्त जाड पण नाही पातळ पण नाही. तर आता आपण हे करायला घेऊया. तर तवा आपला चांगला तापलेला आहे. याच्यावरती काय करूया आपण, थोडंसं तेल घालूया आणि टिश्यू पेपरने याला जरासं पुसून घेऊया. असं तवा तापला आहे, पण मी त्याला बारीक केला. आता हे टाकताना बारीक करायचं. आता हे पीठ घालून घेऊया. याच्यावर जरा झाकण ठेवूया आपण, अगदी एक 10 सेकंद झाकण काढूया ह्याच्यावरचं. आता थोडंसं आपल्याला तेल घालायचं जरासं नावाला, 2-3 थेंब, आणि चेक करायचं त्याच्या कडा सुटल्यात की नाही ते. आता तुम्हाला हवं असेल तर पलटी करा, नाही केलं तरी चालतं, पण मी पलटी करते म्हणजे दोन्ही बाजूनी हा छान दिसतो खायला, पण दोन्ही बाजूनी छान भाजलेला खायला मिळतो आपल्याला. अशा प्रकारे मी तुम्हाला करून दाखवते. आता गॅस थोडासा पुन्हा मीडियम करूया.
घावणा टाकताना आधी तापून घ्यायचा तवा, त्याच्यानंतर स्लो गॅस करायचा घावणा टाकताना, नंतर मग मीडियम केला तरी चालेल. आणि टाकल्याबरोबर झाकण ठेवायचा एक 10-12 सेकंद आणि त्याच्यानंतर मग पलटी करायचा. तुम्हाला ह्याच्यावर तूप लावायचं असेल तूप लावा, काही लोणी असेल पांढरं ते लावा, बटर लावा, छान लागतं. क्रिस्पी पण येतो जरासं तेलाने बटरने वगैरे. नाही लावलं तरी चालेल, नॉनस्टिकवर असे पण होतात. तर आता आपण पुन्हा बघूया ह्याला पलटी करून. या धान्यामध्ये मी जे धान्य घेतले त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काय घालायचं असेल, मक्याचे दाणे, सोयाबीन म्हणजे सोयाबीन आपण चंक्स असतात ते नाही, जे आपले हे असतात दाणे सोयाबीनचे ते घ्यायचे असतात. पण खरं सोयाबीनचे दाणे ना पचायला खूप जड असतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही कोणी हरभरे घालतं, कोणी चण्याची डाळ घालतं, ते एक्स्ट्रा ते घालायचं तुम्ही घालू शकता. तर बघा आता सर्विंग करायला घेऊया. तर हे बघा मंडळी, घावणे वाढलेत, ही मटकीची भाजी आणि आपली meethi chi bhaji. तर या जेवायला. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवा असेच. एक मिरची. तर बघा असे आपले घावणे झालेत, मऊ झालेत एकदम. मटकीची भाजी मी करूनच ठेवली होती, ती दाखवली नाही recipe. तुम्हाला हवी असेल तर मी दाखवू शकते, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि recipe बघितल्याबद्दल thank you.